नमस्कार, मी नीता नरेश जाधव. मी आज खिमा का कारला कबाब बनवते आहे. माझ्या रेसिपीचं नाव आहे खिमा कारला कबाब. मी आज आता काय केलेलं आहे, ओळख दाखवते, साहित्याची ओळख. खिमा घेतलेला आहे पाव किलो आणि तो मी शिजवलेला आहे, हळद टाकून शिजवलेला आहे. चांगलं चार पाच शिट्ट्या घेतलेल्या आहेत आणि शिजवलेला आहे. ठीक आहे. आता हा आहे बिर्याणी मसाला, हे लसूण आहे, एक कांदा लसणाचा आणि हा कांदा भाजून घेतलेला आहे, तीन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि तूप थोडं आणि एक दालचिनीचा तुकडा, थोडंसं लव हे काळा मिरी घेतलेलं आहे. मी रेसिपीला सुरुवात करते आहे. आता जेव्हा मी हे शिजवून घेतलेलं त्यावेळेस थोडंसं हळद आणि कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये फ्राय मसाला घेतलेला आहे आणि कॉर्नफ्लॉवर. मी रेसिपीला सुरुवात करते आहे. त्यासाठी अगोदरच तेल तापवून ठेवलेलं आहे. एक लसणाचा कांदा सोलून घेतलेला आहे, तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, कांदा भाजून घेतलेला आहे, टोमॅटो भाजून घेतलेला आहे. वाटण करून घेते आहे. वाटण झालेलं आहे. हा जो हे घेतले कॉर्नफ्लॉवर आणि फ्राय मसाला घेतलेला आहे, तो आता मी थोडंसं पाणी घालून पातळ करते. फ्राय मसाला घेतला, तुम्ही घेऊ शकता असं साधं पीठ पीठ आहे. आता जरा हे केलेलं आहे ना मसाला, मिरची कोथिंबीरचा, तो मी आता आता थोडीशी हळद घालते, अगदी किंचित थोडीशी. हे दाखव, थोडंसं कांदा लसूण मसाला, अगदी थोडं. गॅस स्लो करते हां. थोडंसं मीठ, अगदी थोडंसं चवीनुसार, आता जे लागेल तेवढंच आपल्या भाजी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर हा बिर्याणी मसाला थोडासा बिर्याणी मसाला, दालचिनी पूर्ण हे नाही करत मी, थोडं, आणि काळं मीठ थोडंसं घालते, दोन तीन काळं मीठ घातलेलं आहे. खिमा अगदी शिजवून घेतलेला आहे हळद घालून, हळद आहे बेकिंग पावडर लावून धुवून घेतलेला आहे स्वच्छ, आणि चार पाच शिट्याने शिजवून तर आता मी त्याला फोडणी घातलेली आहे. फोडणी घालून झालेली आहे, ड्राय झाले एकदम. बघा,
हे फोडणी घातलेली आहे खिम्याला, ते आता मी काढून घेते.
थोडं थंड होऊ दे.
खिम्याला फोडणी घालून झालेली आहे. आता हा मी तेल तापत ठेवलेलं आहे फ्राय पॅनमध्ये आणि इकडे एका साईडला तवा ठेवते. ते आता भरून घेते, कारल्यामध्ये भरत भरून घेते. बघा पूर्ण भरून घेतलेलं आहे.
अशाच पद्धतीने मी हे पण भरून घेते. आता हे बांधून झालेलं आहे, पूर्ण त्याच्यात खिमा वगैरे भरलेला आहे कारल्यामध्ये. आता मी हे डीप फ्राय करते, डीप फ्राय करून घेते. फ्राय आता हे फ्राय झालेलं आहे, डीप फ्राय झालेलं आहे. आता मी हे शालो फ्राय करून घेते. आता माझं पण होते.
आता हे शालो फ्राय करून झालेले आहे. थोडंसं जो मसाला बनवलेला आहे मी त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू घालते आणि चवीनुसार मीठ. त्याच्यावर थोडंसं पसरून देते. छान लागतो, तुम्ही पण घरी बनवून बघा. रेसिपी आवडली आहे, रेसिपी करून बघा तुम्ही. खिमा कारला कबाब तयार आहे, तुम्ही बघू शकता खिमा.